महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या वास्तव्याचे स्थान म्हणजे पंढरपूर होय. प्रत्येकाला वर्षातून एकदा तरी पंढरपूरला जावे असे वाटते. विठ्ठलाचे दर्शन घ्यावे ही मनोभावी इच्छा असते. याच इच्छेने पंढरपूर या चंद्रभागेच्या काठावर असलेल्या या तीर्थाच्या ठिकाणी दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. मात्र काही लोकांना इच्छा असूनही आषाढी एकादशीला पंढरपूरला जाता येत नाही. म्हणून लोक साताऱ्याजवळील जावळी तालुक्यात असलेल्या करहर या ठिकाणी विठू माऊलीच्या दर्शनासाठी जातात. या ठिकाणी असलेल्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला प्रति पंढरपूर असे म्हणतात. साताऱ्यातील जावळी तालुक्यातील करहर गावात असलेले हे विठ्ठल रुक्माईचे मंदिर महाराष्ट्रातील पहिलं अदर्जा प्राप्त असलेले प्रति पंढरपूर मंदिर आहे. हे गाव पाचगणी कुडाळ रस्त्याच्या दरम्यान पंढरपूरच्या पायथ्यालाच आहे. महू धरणाचा आश्रय लाभलेले करहर प्रति पंढरपूर सध्या विठ्ठल भक्तीने विठ्ठलमय झाले आहे. दरवर्षी वैष्णवांचा मेळा या ठिकाणी हरिमुखे म्हणा तुम्ही हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी हरिनामाचा गजर करत डोंगरदऱ्यातून छोट्या मोठ्या दिंड्या या करहर नगरीमध्ये येत असतात. जावळी तालुक्यातील या परिसरातील भोळीबाबडी शेतकरी कष्टकरी जनता एक नजर विठ्ठलाला पाहण्यासाठी आतुर असतात. दिवसभर हा प्रति पंढरपूर करहरमध्ये वैष्णवांचा मेळा भरतो. भेटी लागे जीवा याप्रमाणे माऊलीचा गजर निरंजना नदीच्या काठून ते प्रति पंढरपूरकर विठ्ठल मंदिरापर्यंत येऊन थांबतो. मग इथं दिवसभरातून उभा रिंगण पाहावयास मिळतं. या उभ्या रिंगणामध्ये हजारो विठ्ठल भक्त विठ्ठल भक्तीमध्ये न्हावून जातात. तमाम जावळीची जनता या प्रति पंढरपूरकर मध्ये विठ्ठल भक्तीच्या स्वागतासाठी आतुरलेली असते. पंढरपूरला जाता येत नाही म्हणून प्रति पंढरपूरच्या या विठ्ठलाचा स्प-, चरण स्पर्श झाला म्हणजे विठ्ठल पावला अशी भावना घेऊन अनेक कष्टकरी शेतकरी, महिला, अबला, वृद्ध येथे येऊन आपला विठ्ठल प्रति भक्ती व्यक्त करतात.
माझे नाव मधुकर भिकू पांगारे. प्रति पंढरपूर करहर या ठिकाणी मी पुजारी देवाची पूजा करतो. सकाळी साडे स सहा वाजता शिवेंद्रराजे भोसले, श शशिकांतजी शिंदे, वसंत मानकुमरे, इतर इतर मान्यवर या ठिकाणी आले होते. यांनी पूजा केली. त्याच्यानंतर दे दिंडींचा सोहळा चालू आहे. लोक मोठ्या भक्तीने या ठिकाणी येतात. ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ते लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेतात. मेढा, पाचगणी, mhahableshor, वाई या या जिल्ह्यातून या ठिकाणी येतात.
चला लवकर, चला लवकर लवकर.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara Newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.